ए हो.
काय विषय?
ए पवाय नाही रे, आता जाणार आहे मी.
काय मर्दा, पवायचं की मर्दा असं करलास मी आद्याला पण गंडवला 2-4 दिवस झाले तर मर्दा आता.
काय शे काय शे बंडा बंडा.
अरे मी अजून आंघोळ कराय नाही, घरातच करणार आहे, जाणार आहे, मीटिंग आहे माझं.
मर्दा, ये रे, चल रे. चल मर्दा.
कुठं पवायचं खरं काय?
कोण पळाले?
तुमच्या विहिरीत.
जाऊया विहिरीत.
रवी विहिरीत.
चला.
मला बघा, टावेल घेऊन ये, चला.
ए लवकर ये रे आता. अरे कायमचं काय, एक दिवस इकडे मोठा.
टी शर्ट कमी.
असं आता गवस्ती पवाय गेलात मर्दा, थोडं सायकल पाप जाऊया तरी. लय वाण झाला सावा.
कुठे गेले? गुलाबजामुन. बंडा.
मर्दा आहे तर वसंत आल्यात ना. वसंत काय काय उठ की रे, सगळे पाया पडलात मर्दा.
पडा रे पाया.
मी पण पडतो रे.
दणका दणका. वावरं आणली वाळलं कुरकुरीत द्यायली पोळ्या आणली वावर.
ए हो रे, अरे देतो रे, गेल्यावर देतो की जाताना.
ए, होय रे, ए, होय रे, होय, वावर. तांबून झोपतोस तू.
ए झोपत नाही रे, सांगा शपथ देतो मी, सांगितलं ना. काय ते ना, काय पाहिजे?
माहिती आहे की कसला
कुरकुरे
माहिती आहे की कसला
हा.
काय पाहिजे?
कुरकुरे.
कुरकुरे.
नुसतं कुरकुरे.
बास.
आम्हाला लोक, अरे ऐक सांगतो, लोक शिवा द्यायला तुम्हाला काय म्हणल्यात, लहान पोरांनी सगळं काय वाटेल ते खायला द्यायलायस.
ओय, काय ते पण खात्यात, दाबून खात्यात ते वावरे.
ते
देतो देतो, चला पहिला पव्या तर चला.
किती वावरे? हा, चला.
हा बा द्यायचं.
तूच कुठं काढला सर रे विहीर? अजून येतो पुढं आहे.
ए, असं की रे.
अरे
कंटाळा रे, कंटाळा.
ए अरे ए थांबा रे, थांबा थांबा रे.
लय वावरा रे.
त्याला काम तर काय, घरात झोपतेच नुसता.
होय.
ए बॉडी बघ, घरात झोपती कुठं काय बघ, पैसे कसा आहे इकडे बघ.
पंजाबच्या रट्ट्या एवढा तर आहेस काय बोलतोय. पहिला अंडरवेअर नीट घाल, अंडरवेअर अंडरवेअर नीट घाल.
कसा आहे बॉडी इकडे पाय. बॉडी कसा आहे इकडे बघ.
ए लय वेट केला सा.
काय म्हणशील, कसा आहे पैसे?
ए तू दाखव, तू दाखव रे, तू दाखव
पोट एक झाले रे.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
नाही नाही नाही.
इकडे, तोंड दाखव. मर्दा लय दंगा करला सावा, मला पाहू वाटत आता का वाटेकर सगळं बोंबलत दंगा करतोय आता तिथं, काय करू?
तू पगार नाही रे, पगार नाही.
हा आता त्याला काम केलेलं पगार द्या नको रे.
नाही माझ्या आम्हाला काय दंगा करू दे ना, आम्हाला काय दंगा करून दे ना.
हा दंगा रे, दंगा करायचं की लिमिट असं तुम्ही करून आरडायचा काय करू?
म्हणजे काय रे, आली म्हणजे काम वाटणारच रे. विहिरीत ना आमचा एक नाद पाहुणे.
पाहुणे नाद पवायचं.
पाऊस आलं मगाच्या कशाला थांबवलायस आता. पवा कसं पावसात बघ की ते.
हा बघ, मी पाहू का नको सांग.
पाऊस आहे, पावसाळी आहे.
ते ना मी पाहू का नको एवढं सांगा.
पावसात जावा. हा हा,
हा, दंगा
हा हा
पवायची की.
करू नका सांगू.
हा
हा, तुमच्या पाया पडतो, मला पोलीस स्टेशनला नेऊन सोडतील रे, सांगावं गावातले लोकच की.
हा, चालतंय. कोण?
आम्ही आहे की, आम्ही आहे की, आम्ही आहे की,
आम्ही पैसे भरतो, चला.
हा
आम्ही आहे की.
चला आता आम्ही पैसे भरतो, चला.
उतरा, मी उद्याच नाही तर जॉबला चाललो मी.
का रे? हा?
पुण्यात विहीर असतात,
हा?
हा काय पुण्यात?
विहीर असतात पुण्यात, विहीर असतात. हा?
ए थांब रे थांब, पुण्यात विहीर नसतात हो सांगायलायस.
नसतात नसतात.
हा असतात, ह्याच्यापेक्षा मोठं असतात.
तुझ्यामुळे जीव गमाना आम्हाला.
ए गमते रे, मी आणि येतो की आठवड्याला.
नको माने, आम्ही तुला सोडत नाही. गाडी पंक्चर करणार बघ.
असं आता उड्या मारा, एक एक जण उड्या मारा, हळू मारा, दगडात खाली मारा.
मारे मारा रे.
अगं मग जागा.
ए कसं रे इकडे
नको रे माऊ.
आया आया बी.
मला पण सुळकी मारून येते.
भाऊ, बाजूला हो, पाड्या, आपण मारलं बघ. बाकी पाड्या रागा ना नाही. होय, कसलं मारले मला पोहा येत नाही बघ. मर्दा.
ए, परश्या उडी मारला रे, परश्या उडी मारला, परश्या उडी मारला रे. ए आरची बघायला, परश्या लवकर मार उडी.
तू का पाहिजेस होय?
ए बास आवाज जातो मी आता, बास झाली.
तू बाई आहेस, बाई आहेस, चाललाय ना.
हा का रे?
कुरकुरे खाऊन पोट किती फुगले तुझं.
14 फूट विहीर आहे खाली.
अरे कुरकुरे खाय, मी कुरकुरे खातो सांगायला.
मग घेऊन झाले बघ.
ये खाली या लवकर या, मग हाने कुडी मारूया.
चला रे, चला चला रे, अरे
चला रे. ए, मारा रे उडी.
हा काय ते धरू पाठीवर घेऊन पवूया तुला.
धर की आता, धर की आता. हा हा, तू आता
पवूया घे. अरे हे कशाला लावून घास रे माती आहे?
लावली आता. तू तू लावून म्हणाय
मी कुठं लावून म्हणलोय? मी साबण लावून घ्या म्हणलोय, साबण ठेवले बघ.
आपण म्हणून सगळी लावले.
बघितलं?
ए मार, काय होत नाही, मार. ए धरा रे, ह्याला धरा, मार रे मार. ए धरा रे, धरा धरा, लवकर धरा त्याला.
होय, तू लेट शिकवतोस रे पवायला. माझी एखादी सध्याच मोडली. मारा रे. शिवल्या चड्डी घेऊन आलोय.
कुणाच्या चेलायस?
हा, तिथं टेलर मध्ये.
काय मारत असं की पोरं पावायला तू काय असं का बसलाय रे?
काय मारताच्या, तू शिकविनास तुला वर मीच काढली, विसरलाय तू.
तूच वर काढलास मला माहित आहे की सगळं. खरं तू काय येणं खाली तर चल तिथपर्यंत.
जा तू बुडूस.
ए बुडवत नाही, बुडवत नाही, चल उठ, शिकवतो ये तुला पवाय. लवकर लवकर घाला रे, पाऊस आलाय.
बाजीराव, मला बॅट घे, त्या सगळ्यांनी बोलून दे.
काय करायचंय?
म्हणजे की काय कुरकुरे द्यायचं बघ, कुरकुरे त्याला बॉल ह्याच्यात दिलाय, द्यायचं. ते बॉल काढणार तर ते त्या काय दगड मार रे, बॉल इकडे येते.
अक्षा पाठीमग काय चड्डीला काय पडले रे? फाटले की रे?
बोलू का?
<laughs>
पासून पासून
मगाच्या आम्ही चालत आले पळत.
होय मर्दा, आणि हे तेवढे गाडी मी गाडी बसणार आहे बघ.
यो लय बा, यो लय बाट बाट बोड्याचा यो.
ए गाडी नाही आता.
मी गाडी बसणार आहे बघ.
लय बाट बाट बोड्याचा.
तुम्ही कशाला का तसं जावा?
हा जावा, आम्ही पळत आले आता.
जावा.
झाले आता पळत आले आम्ही, आता गाडीवर जाणार आहे.
नाही बघा, मी पहिला नंबर लावलोय. पज्जाला मी सांगितलंय.
पहिले झाला आम्ही सांगितले बा.
मी पुढे बसणार आहे, म्हणून पाठव. व्हिडिओ टाकून वरती ये.
तू व्हिडिओ टाकूनच वरती आलास की तू.
तुमचा व्हिडिओ कायम टाकतोच की रे मी.
मर्दा कशाला भाऊ खायलायस मर्दानी की आम्हासनी पण गाडीवरनं.
मग वरती आलायस तू.
आणि नेतो की थांब, एक एकच नेतो रे, दोघा दोघाच नेतो की.
मी आणि अक्षय पहिला मी पहिला
अरे पहिला कोण बसणार? बसा लवकर. अरे इंडिकेटर आणि खायते म्हणून मोडचीला रे.
पहिला मी पण अक्षय बस. पुढे बसतो मग मी.
बस
सरक की रे पुढं अक्षय.
बस. ए तू पण बसतोस काय?
म्हणजे गाडी.
बस ये, बस ये, बसतोस की एवढं बस. अरे डॉन उतर.
आ! उद्या येताना काहीतरी कुरकुर बिरकुर आण पवायला.